आता इलॉन मस्कला सांगा की तू गाड्या बनव तिथे आणि आम्हाला फुकटची सल्ला देऊ नका. मेरे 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 फायदे का होगा तो मेरे को बढ़िया लगता है, मेरे नुकसान का होगा तो फिर ईव्हीएम को गाली दो. आणि डेप्युटी स्पीकर ही पण काही अशी एक कधीकधी अशी परंपरा ऑपोजिशन आणि सरकारमध्ये जर योग्य संवाद असला तर कधीकधी सरकारच्याकडून सुद्धा प्रस्ताव देण्यात येते, पण असा काही जरुरी नाही आहे.
एलॉन मस्क यांनी म्हटलं आहे की एलॉन मस्क, टेस्ला
कोणी? एलॉन, आता तुम्ही थेट तिकडे चालले.
नाही सर, त्यांनी जो मुद्दा घेतलाय ईव्हीएम बद्दल घेतलाय आणि ईव्हीएम आपल्या भारतामध्येच आहे. त्यांनी म्हटलं की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते, ती बंद केली पाहिजे, असं त्यांनी ट्विट केलं.
आता इलॉन मस्कला सांगा की तू गाड्या बनव तिथे आणि आम्हाला फुकटची सल्ला देऊ नका, फुकटची सल्ला देऊ नका. आता या निवडणुकीनंतर तो आता तोंड बंद झाला ना की ईव्हीएम काही हॅक होते. या इलेक्शनच्या नतीजा तर एवढाच आहेतच की आता आता EVM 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 चालला होता, ठीक आहे.
मोदी जी ने भी बोले ईवीएम मर गया करके बोल रहे
असं आहे की मेरे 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 फायदे का होगा तो मेरे को बढ़िया लगता है, मेरे नुकसान का होगा तो फिर ईवीएम को गाली दो, ऐसा थोड़ी होता है.
अभी तो विरोधी नहीं. सर, एनसीपी के एक भैया.
कलिना मध्यवर्ती जो ग्रंथालय आहे, त्याबाबत कोर्टाने आदेश दिला आहे की भुजबळांना हजर व्हा, अन्यथा आपल्या विरुद्ध वॉरंट जाहीर केले जाईल.
कोणता कोणता
कलिना मध्यवर्ती ग्रंथालय भूखंड घोटाळा.
असं आहे, तुम्ही हे घोटाळा पोटाळा हे शब्द जरा डिक्शनरीतून काढून टाका. घोटाळे काहीच नाही आहे. ते काही एखादं प्रकरण असू शकते, त्याच्यात कोणी कोर्टात जाऊ शकते, कोर्टाकडून काही डायरेक्शन येऊ शकते, पण घोटाळा तर जेव्हा माणूस त्यांना शिक्षा होतपर्यंत त्याला म्हणजे आरोपी म्हणणं चुकीचं राहील. भुजबळ साहेबांच्याबद्दल अनेक मागच्या काळामध्ये आरोप झाले, त्या सगळ्या आरोपांतून त्यांना कुठेही शिक्षा न झाली आणि उलट त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. त्यामुळे कुठलाही असा घोटाळा शब्द जे आहे हे सिद्ध होईपर्यंत आपण वापरू नये. आणि भुजबळ साहेब या प्रकरणामध्ये ठीक आहे, काय कोर्टाचा काय आदेश मला माहिती नाही काय विषय आहे एक्झॅक्टली, पण जे काही विषय असेल ते आपलं म्हणजे आपली बाजू मांडून नक्कीच त्यांना कुठलाही म्हणजे त्यांनी काही गुन्हा केला आहे असं सिद्ध होणार नाही.
24 तारखेला संसदेचं अधिवेशन आहे आणि त्यामध्ये लोकसभेचा अध्यक्ष निवडला जाणार आहे. पण विरोधकांनी असं म्हटलं आहे की जोपर्यंत आम्हाला उपाध्यक्षपद देत नाही तर आम्ही लोकसभा अध्यक्षाची निवडणूक करणार आहोत.
असं आहे, लोकशाहीमध्ये मेजॉरिटी हा एक मंत्रच असतो ना. जर तुमची मेजॉरिटी असेल तर तुम्ही तुमचा अधिकार प्राप्त करूच शकतात. आज सरकार बनलेली आहे, 292 आमचे खासदार NDAचे असल्यामुळे राष्ट्रपती महोदयांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना शपथ दिली. नंबर आकडेवारीशिवाय काही होत नाही. लोकशाहीची ही परंपरा आणि हीच एक दुसरा आधार काय आहे. सरकार नाही तर कोणी म्हणेल की माझे कमी आहे तरी माझी सरकार, असं होऊ शकत नाही. तसं लोकसभेचे अध्यक्ष निवडत असताना ज्यांच्याकडे नंबर आहे ते मतदान होऊ द्या, मतदानामध्ये क्लिअर होईल की कोणाकडे नंबर आहे. आणि डेप्युटी स्पीकर ही पण काही अशी एक कधीकधी अशी परंपरा ऑपोजिशन आणि सरकारमध्ये जर योग्य संवाद असला तर कधीकधी सरकारच्याकडून सुद्धा प्रस्ताव देण्यात येते, पण असा काही जरुरी नाही आहे. कारण शेवटी त्याच्यावरही नंबर्सचाच गेम असतो. आणि बाकी मागच्या दोन रेजिममध्ये 14 ते 19 आणि 19 ते 24मध्ये डेप्युटी चेअरमॅनची स्पीकरची जागा ऑपोजिशनला दिली गेली नव्हती.